कामानं या सुरू झाला साळ मग पैसे आल्यावर आला पाऊस. हो, आणि भिजलं शर्ट. काय गार हवा सुटली बाबा पावसात. कुठल्या आता कुठे टाकले इकडे का बदलले ते, पण ही काय वाळा नको का उद्या घालायला?
मग बदलाय कपडे बदलले ती की.
दुसरी घालून गेले पावसा पाण्यात चिखलात, परत धुवायला टाकले की तुमची चालू झालं की झालं. रोज उठून नवरा टाकतो या कपडे धुवायला ऑफिसला.
मग
ऑफिस नाही पण कामावर जाताना तर नीट नको कापड. हा, परत म्हणणार तीच घालून जावा, चिखलात भिजले, मला धुवायला लागतंय, वाळत नाही ती. परत अजून प्रश्न चालू होते सकाळ सकाळ.
बरोबर आहे की ते घोंगडी आहे ती की वाटते ती का घोंगडी?
हा, म्हणून म्हणणार हे काय असं वाळून का वाळत नाही तर दुसरी घालतो बाबा. गारठ्याचं एक तर पाऊस ना, पावसात भिजून येते मध्येच. शिकायला लावलंय पावसा पाण्याचं. आणि हे चहा पाणी आता काय नको, चहा पाणी झालाय मला भरपूर झालं.
आता असतो का चहा पाणी?
नको, उशीर झाला मी चहा पाणी. आता जेवणात काय आणि ह्यात काय करू मग काय मसाला
ठेवलंच आहे बाई तेव्हा ही. करायला लागली भाजी. आम्हाला पण खा वाटतंय का तुम्हाला एकट्यालाच खा वाटतंय ते का भजी?
म्हणजे सांगायच्या आधी, मी यायच्या आधी सगळे तुम्ही तयारी करून ठेवली काय?
मग मग करा म्हणलं भजी बिजी आता.
होय,
एक तर आजार आहे, तोंडाला चव नाही काय नाही, म्हणलं करावं भजी.
म्हणजे मनान तुमचं आधी चाललंय आणि मला सांगायच्या आधी बाबा म्हणले ते आलेल्या बुरका का आवरा हे करा, काय ते बदला पाठीचा, मी भजी करायला लागली या.
तुम्ही बोलू कुठं देताय माणसाला?
पण आता मी बघितल्यावर तुम्ही सांगताय ना तिकडे येऊन सांगायच्या आधी.
मग असं नाही काय होतंय मग करते की आता खावा मग गरम गरम केल्यावर करते की गरम गरम भजी.
करा मग. कसलं करते भजी?
हे काय कांदा चिरून उभा कांदा चिरलाय ना, त्याला काय म्हणते ते की कसला भजी लांबडा.
खेकडा लांबडा भजी काय असू दे, पण ते ठेसा बिसा टाकू नको वादळीचं त्यात. काय ते मिरची बिरची टाकू नको, नाहीतर भजी खाल्लाय पळायला लागून बाहेर.
नाही नाही तेवढं कळतंय मला.
असलं काय करू नको ए. हो हा, आपलं आपलं साधं मिठाचं कर, पण थोडस तिखट टाक, लय टाकू नको वादळीचं.
नाही नाही नाही
हो,
नाही टाकत वा, एवढं भ्या तर लय नवऱ्याला.
नाहीतर मग नवऱ्याला असा रातभर आता बाडबोड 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 नवऱ्या माग पळा लागून. हो, तीच की मला पळायला लागल, दरवाजा उघडा ठेवायला लागल बाथरूमचा मला.
मी कशाला पळते, तुम्हालाच पळावं लागतं. हे लावायचे का मोठं?
हो.
तर आता आपल्याला करायचे ते भजे. ह्यांनी आले ते भिजून, म्हणून आपण पहिलेच तयार करून ठेवली होती. ह्यांनी आल्यावर बघावं म्हणलं ह्यांचं रिएक्शन काय येतंय नेमकं.
हां.
तर की वरडायला लागले ते मला.
हां.
तर भजी करायसाठी मी तर बेसन आणि कांदा, कुठं जिरं, थोडासा ओवा, परत काय म्हणतात त्याला सोडा, हळद सगळं टाकून घेतलंय. तर आता हे मस्त असं मळून घेऊया आपण.
हां.
तर मीठ टाकलंय का नाही का माहिती नाही, पण चेक करून बघूया. आपल्या चेक करायला काय जातंय.
हां. मी
मीठ टाकलं नाही बघा, आता मीठ टाकून घेऊया याच्यात आपण.
हां.
परत म्हणणार अजून आळणीच भजी केलं, त्यापैकी मीठ टाकून चेक करून घेतलेलं बरं, नाहीतर लगेच तावाला येते ती माझ्यावर.
हां. तर हो हो. हां, येते ते येते सोडा. मला वाटलं सोडायच येत नाही तर ते.
कसं कसं येत तसं सोडायला मला माहिती आहे की.
हां.
भाजलं का नाही तर भजी?
आता मला माहिती आहे का बसू इथं कळतं का बाजलं का नाही तर.
मग बारीक गॅस केल्यावर कसा भाजायचा भज्याचा, कसा कडकपणा यायचा त्याला?
कलर आलाय भारी. आता भजी बारीक, भजी बारीकच म्हणते सॉरी. हां काय गॅस बारीक कुठे केलता, लई कडक व्हायला म्हणून त्याचं ही केलतं मी, बारीक केलता ग.
मग काय होतं? काढू का बाजूला आता?
काढ घेऊ, मी नको नाही म्हणलं काढायला. हां हां एकच नंबर.
मग त्यामध्ये मध्ये बोललो.
तर भजी काढून माझ्यासमोर हजर आहे तर, पण लईच गरम आहे तर खाण्यासारखं नाही तर गरम आहे तर त्यामुळं थांबा त्याला गार होऊ द्या थोडा वेळ. तो इकडं टाकून घेतलं हिनं लगेच 2 मिनिटाच्या आत. तर हे आहे तर शेवटचं भजी आहे ना, एवढंच राहिलं त्यात तळायचं.
हा
तर मस्तपैकी तोच एक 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 उचलायचं चालू झालं तोच तो संपायचं ह्याच्यातच. तर इकडं तळू द्या आता राहिलेलं एवढं. आता गो बासकी आता किती तळती त्याला.
मिरच्या घेऊया तळून आता.
अगं बाई हो, आता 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 उडत आहे ती
उडायला लागले असं दाबते की आता.
बघ की, नाहीतर ये त्याला उडून अंगावर. ए बास की आता बाबा करप त्याला ते नाही तर
पहिलंय का? आ अ पहिलंय का?
काय म्हणली की हा हे बघा मस्त असं ताट दिलं मला.
चला की भजी झाले ते.
झाला भजी.
हो झाले ते.
वा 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 वा, म्हणजे ह्यांच्या जिभेला चव आली. काय ते म्हणते
अय या किंवा भजी चालते की.
झालं काय?
पहिले
पहिले का झालंय?
पहिले खावा.
भजी तर गरम गरम केले ते बरं का, पण हे असलं जाळ निघायचं काय केलंय, बाहेर पळायचं. मी तर काय मिरची खात नाही रे बाबा.
तिखट नाही त्या मिरच्या.
हा, तिखट नाही त्या मिरची जात कवा दाखवलं काय सांगता येत नाही तुम्ही रुपये.
मिरची.
अरे पाऊस पाणी वादळ आहे बाहेर, तर बाहेर जा वाटत नाही. आणि हे जर झटका दिला हे ना,
अहो मिरची आकारात तिखट असते, आता तिखट नसते मिरची व.
आकाडा असो नाही तर कुठला असो, लवंगी मिरची कोल्हापूरची कवा झटका दाखवून दाखवत ना बाबा.
बरं ठेवायला काढून मिरच्या तुम्ही.
ए बाबा ही धरा बाबा हो. आणि एकदम मला दिल्या 5-6.
आमचा आम्ही खातो. तुम्हाला सांगा आ
आता हा एक मिरची तेवढी बघतो बरं का, आणि भजी आधी खाऊन बघतो महत्वाचं. पण वातावरण असं झालंय की असं भजी खाऊ वाटतं माणसांना वातावरणात या, म्हणून आता हा.
कडक चालतंय का?
मस्त पैकी.
नाही तर त्यात नुसतं हा मला आणि परत मला काय का बायकून बस चांगलं केलेलं आहे.
मिरची नको, भजी मस्त झाले बरं का. गरमागरम आता खाऊनच घेतो.
परत या रे पण त्या चला.
खाऊन घ्या, खाऊन घ्या रे. हा मस्तपैकी भजी झालेले आहे मित्रांनो. पावसा पाण्याचं तुम्ही पण बघा, आजच पाऊस आलाय, भिजलो येताना कामावून. पण ह्यांनी आधीच तयारी केलेली आहे, मला माहीत नव्हतं. म्हणजे ह्यांना बी खाऊ वाटत असते ना, मग बरंच झालं.
हो मिरची झटक मारती बरं का हो.
म्हणून मी इकडं साईडला ठेवली त्याला इकडं जाताना. हा हा बर.
तर चला तुम्ही पण खावा करून पावसा पाण्याचं भजी.
पावसा पाण्याचं भजी म्हणजे खाते ती सगळी, तरी पण आवरून खावा. आम्ही पण आवर्जून केले ते ह्यांनी.
हा.
बायकांचं काय म्हणते ते जिभेला चोचलं असते तसं.
हा तुमच्या काय कमी असते ते काय?
पण आम्ही काय एवढं नाही लक्ष नसलं असलं, पण ह्यांना ती लागते बाबा.
होय
हा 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 खावा चला ते राव का भाजा आहे का भजा आहे?
चला.
भाजा भाजा.
भजी नाही, भजी भजी नाही.
बरं.
आता एवढं काय ह्याला काय क्वालिटी काढायची गरज नसते, खायचं हे नुसतं गरम गरम. ओके तर चला मित्रांनो, तर बाय. ओके.